या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. काका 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 येना, काका आहे का हे वाक्य सामान्य माणसाच्या तोंडी असेल याला विशेष असं महत्व नाही. पण सध्या सोशल मीडियावर एका कावळ्याच्या आवाजाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओत कावळा बोलतोय हे स्पष्ट दिसतंय. या संदर्भात शंका आल्यानं सोलापुरातील पक्षीमित्र नकलाकार अंबादास कनकट्टी यांना संपर्क साधला असता त्यांनी 5 प्रकारचे कावळे अस्तित्वात आहेत, तसेच त्यांचा कलरही वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. गेल्या 20-25 वर्षापासून कावळ्याच्या आवाजाचा जवळून अभ्यास केला असता कावळा हा बोलू शकतो, आपल्यासारखे न बोलता तो निवडक शब्दांचा उच्चार करू शकतो अशी पुष्टी दिली.
नमस्कार, मी पक्षीमित्र नकलाकार अंबादास कनकट्टी. सध्या व्हायरल चाललेला आहे सोशल मीडियामध्ये कावळा हा बोलतो का? कावळा खरंच बोलतोय. अनेक वेगवेगळ्या प्रकारचा आवाज काढतोय. एक कावळा कमीत कमी 25 आवाज काढतोय. कारण का मी लहानपणापासून बघतोय आणि ऐकतोय, एक कावळा वेगवेगळं गातोय, बोलतोय आणि खरंच आहे कावळा बोलतोय की आपण सगळे म्हणतो की पोपट पाळतात. हा कावळाही इतकं चतुर आणि चालाक पक्षी म्हणजे कावळा, स्वच्छताचा पक्षी म्हणजे कावळा, खरंच सुंदर पक्षी म्हणजे कावळा. एक रंगाचा कावळा नसतो, 5 रंगाचा कावळा असतो. राखाडी colour, black colour, navy blue colour आणि शुभ्र आतून पांढरा असतो कावळा. त्याचा आवाज संकटाचा वेगळा आवाज, असा अनेक वेगवेगळा आवाज काढत असतो. अशा मी लहानपणापासून मला छंद आहे पक्ष्यांच्या सानिध्यात म्हणून हा कला शिकलेला आहे.
कावळा सोशल मीडियामध्ये काय म्हणतोय?
हा सत्य आहे. ते कावळा कारण का पाळलेला आहे ना, तो सारखा ऐकून ऐकून तो आवाज काढतो.
काय म्हणतोय?
ते का
म्हणजे
वेगवेगळ्या प्रकारचा तो आवाज काढू शकतो. काका म्हणते कावळा. हा तुम्हाला सोशल मीडियामध्ये पाहिलं त्यासाठी मी सांगावं म्हणून इच्छा वाटलं मनापासून, त्यासाठी सांगितलं. ओके, धन्यवाद, धन्यवाद.
एकंदरीत सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला कावळा बोलतोयचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय.
परतून परतून खोकलाही झाला लगे.
तू कोण र? काल्या ना रे तू? आ? आ? खोटा मी ना र? खोटा तू आहेस. खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.